आता 2 वाजल्यात, किती 2. आणि रेशमाचं काय चाललंय दावतो तुम्हाला. उन्हाचं धुणं काढते आणि आज काय विशेष वेगळं काही जण होय का?
काय?
काय विषय आज, काय कपडे ड्रेस घातलाय? हम्म?
चालली मी.
कुठं?
काम आहे मला.
काय?
असते ते माणसाच्या मागं काम.
एकटीच चालली?
हो सर.
मला सांगितलं नाही, काय भानगड आहे?
तुम्हाला का म्हणून सांगू मी? बघत तर.
हम्म?
तो येणं ना करणं मागं उगणं.
सगळीच काढ की.
ती नाहीत वाळली.
काय अवघड ते बायांचं, लईच अवघड झालाय कार्यक्रम. तुम्ही नीट बघा फक्त निहारून तिला. <laughs> काय झालंय आता, मला वाटतं ते ड्रेसवर ती नकली खेळ निघालाय ना, जसा ड्रेस तसे चप्पल, तसंच कानातलं, तशीच परस आणि तसाच सगळा खेळ.
हो, आपल्याला नाही काय पटत.
आ आ काय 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 अगं हो हो अगं.
कोंबड्यांनी दळण तोडलं का?
स्थिरच नाही म्हण, बायकोचं मनच स्थिर नाही.
तुमच्यागत आहे का मला एकच धंदा?
अगं तसं नाही, पण काय विशेष काय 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 नाही. <laughs> तोक.
आता तुम्हीच म्हणला पड्डे उरक जायचंय जायचंय, नुसतं माझ्या मागं बुन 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 बुन, आणि आता उरकलं तर.
तुझी चाल तुरु तुरु, तुझे केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर काय चमकली?
मला नाही माहिती.
काय बायको नाटक करती, कमालच झाली बाबा. आज तर काय निराळा झाला खेळ, कशी हसती.
हो, धंदाच नाही तर काय मला.
अगं धांग्याचा काय विषय आहे रेश्मा, काय विषय काय आहे आज? मॅचिंग मॅचिंग काय नाही. हम्म? मी बी घालू काय मग काळा शर्ट?
अहो तुम्ही काही पण घाला राव.
देखी माझा हा काय असला शर्ट आहे.
मला नाही माहिती.
नाही नाही, तुला शोभतोय का मी सध्याला?
मला नाही काय हे होत.
थांबा, शोभतोय का मित्र मैत्रिणींनो बघतोय एक मिनिट. हा का मी असा दिसतोय? दे बरं मला कपडे. आम्ही दोघंच चालू.
तुमचे कपडे कुठे आहेत मला नाही माहिती हा. तिकडे बघा, ती इस्त्री करून आणलेली.
मी कसला घालू शर्ट? मॅचिंग मॅचिंग करू का मित्र मैत्रिणींनो? पण काळ काळच होईल ग सगळं दोघं.
मग तुम्ही गोरं घाला.
गोरा कलरच नसतो ना, काळ्या माणसाला गोरा कलर छान दिसतो. हम्म?
बर चालेल.
होय, कुठून आणलाय ड्रेस?
पैसे देऊन आणलाय मी. कुठून आणलाय म्हणजे?
कुठून आणलाय तर?
बारामतीहून.
किती हलती, किती पळती, किती पळती.
होईन का दळण? दळाय दळाय टाकायच्या दळणं, संध्याकाळच्या पीठ नाही.
रेशमाचं चाललंय उरकायचं.
झालं असलं तर चला.
चला की, जाऊ की, जाऊ रेशमा.
माघारी यायचंय मला 4 वाजस्तवर. गुरांचं परत काम आहे. आता गुरु गुरु बसले ते आता.
काय कोण खवळल काय? चल बरं, मला शर्ट आणि पॅन्ट तुझ्या मला.
काय बाया, लय कार आहे नुसता माग.
मला लाल पॅन्टच नाही पण होय.
हे तर तुमचे कपडे सर केले तुम्हाला माहित असते ती का व?
मग दे की मला शर्ट तुझ्या मनाने आज.
उगा डोक्याला वैताग नुसता.
त्यातली दे, हा ह्यातली दी नाही, त्यातली. कुठली
मस्की खंडीभर जाप आणले ती कपडे आणून.
कुठली गाणं तुझ्या मनाने चांगली दी पण. अगं चांगला दे म्हणतोय. आम्ही चाललोय मित्रमैत्रिणींनो बारामतीला, रेशमाचं काम आहे मग. किती ग जुना काढला कलर शो होय लगा सो.
हा धरा लवकर. हो.
नाही नाही, ही नाही शोभत.
होत तशी गडी घाला.
अगं ह्याच्यावर डाग आहे रेशमा.
होत तशी गडी घालायची पारदिशीने.
कलरफुल असून दे की दुसरा.
हा धरा, कलरफुल घाला.
मग हे काय, मग दोघं काळच होईल.
द्या इकडं, घालूच नका तुम्ही.
बरं ह्यातला दे की लाल गादी.
कसं करून ठेवलं.
बरं उद्या घाल. नको दोघाचं मॅचिंग मॅचिंग नको. ह्यात बी काळाच आहे, काळाच.
मी म्हटलं हे शर्ट तुम्ही प्रसादलाच आणलाय.
नाही मला आणला होता.
तुम्हाला आणलेला होय?
मग काय रेशम कुठून आणले हे कानातलं? बघू थांब. लईच मॅचिंग मॅचिंग होईल का आपल्या दोघांचं. बरं यातला लाल का काढ.
ओ बा, काय बाया नको झालंय नुसतं. एकतर मला आलाय वैताग.
कशी नाही
कसला वय लाल काढू ह्यो वय.
हां का नाही चांगलं?
धरा हाईच पॅन्ट रोज आता सकाळी ती शर्ट घालायची काही गरज नव्हती, पण नाही घाणेरडी सवय नुसती माळवायची कपडे.
जास्त आव तिला ते दिवशी पहिल्यांदा कुठतरी गाडीत बसून नेली नाही तर गाडी घेतलेली 6 महिने झालं, पण साध्या 6 महिने लाकडीच्या पड्याला सुद्धा तिला का बाबा नेली नाही बिचारीला. असं आहे. का दुसरा घालू ह्याच्यापेक्षा? पॅन्ट कसली घालू बरं आता? पॅन्ट घालावं लागेल, थांबा घेऊन आलो. अरे काल का परवाच लावलं होतं तू, होय का? अय निघतंय कसं काय लगेच?
ते निघून गेलं. ते निघतं धुणं कपडे भांडे धुणं धुतले.
निघतं होय. बर पायाला पण लावते होय.
मग पायाला नको होय.
बरं लाव तुझ्या मनाने लाव. लाईट लाव का? लाईट लावल्यावर जरा चकाक मध्ये.
कशाला?
अगं फोटो बिटो काढतो की तुझा खटाखट टाकाटक मध्ये जरा, का नको? हा होय
राहून दे आता.
का?
अहो राहून दे आता, चला उशीर झालाय.
अगं उशीर झाला, काय काम आहे तुझं उशीर व्हायला?
मला परत माघारी यायचं, माघारी येऊन मला काम माहिती.
मग जायलाच नको.
उद्या जाऊ, काय त्याचं तुला.
उद्या पण तीच आहे.
मग परवा जाऊ, तुझ्या मनाने.
5च्या पुढं आत.
माझं काहीच अडचण नाही.
होय, 5च्या आत घरात असं माझं आहे.
अगं मी काय म्हणतोय, कॅन्सल करू, काय त्याचं जाणे वाटत.
पण 5च्या आत घरात असं तिथं लिहा.
पण मी काय म्हणतोय, नाही गेलं तरी जमल. काय त्याच्याच होय, काय नडत नाही तसं तसं काय टेन्शन नाही. जाऊ दे, कर ड्रेस, जाऊ दे, उद्या जाऊ. मला काही नाही, माझं काही नाही हो का, मी एकदम रिलॅक्स माणूस आहे, निवांत खरंच.
बर.
उद्या जाऊ.
नको उद्या, आता इतकं उरकलेलं आणि उद्याचं काय?
उद्या परत वर काय.
लय छान आहे या. ते तर दंता आहे होय.
हं?
गाडी उघडी का जवळ दळणं टाकत्यात.
बरं टाक.
चला मग. नाही चला की तुम्ही पण इथं काय करताय?
कुठं?
काय छावत्यात काय जण मोकळ्यात नाही, लय वायता काय जीवाला.
अगं वैतागाचं काय रेस.
हे घ्या तुमचं.
अगं येते की.
लाईट बंद करा.
ते आधी दही ना टाक. चल. काली काली पिशवी, मॅचिंग मॅचिंग लयच बायकांचं असतं बाबा, काय सांगायचं तुम्हाला.
तुमच्या नावात चप्पल पण आतच राहिलेली.
हम्म. चप्पल बी काळी, तिला चार पाच चपला आहे त्या, काय सांगायचंय तिचं नखरं म्हणजे तुम्हाला माहित नाही, दिसते फक्त, तशी नाही. खरं बोललं की हसते हळद.
तशी नाही हो, मग काय तर.
बरं टाक.
गाडी उघडीच आहे होय.
हम्म?
उघडीच आहे होय म्हणलं.
कसं? ओके ओके, एक सेल्फी. काय नाही, बारामतीला चाललंय असं. चला, टाकली तर ना. बरं, आता काय करू मित्रांनो, काय करतो, व्हिडिओ लई लांबल, हिथंच हिने पकावलंय, भलतंच पकावलंय, काय तुम्हाला सांगायचंय. आता निघालोय बारामतीला. काय केलं बारामतीला काय नाही, ते दुसरा विलॉग जाऊन येईपर्यंत नेक्स्ट बनवतो. ह्या गोष्टी ह्यो विलॉग इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कोण आलंय का? काय झालंय आता घरी कोणीच नाही, पोरं शाळेत नाही त्यांनी. आता किती वाजले? 3, 2, 2:30 वाजल्यात आता. आता वाजल्यात 2:30. मला एकदा पाणी दे.
5 वाजता माघार यायचं, पोरं शाळेत ना माघार येस पर.
येऊ की. म्हणजे लय नाही काम, थोडंसं काम आहे जरा, थोडं जायचंय बँकेत. ह्याच्यात बाकीचं काय होतं बाकीच्या ठिकाणी, मग तिथं तुम्हाला आहे ना ते कुठं आधार कार्डला पॅन कार्ड जोडा आणि कुठं काय करा आणि होय रेश्मा, असली कामं राहिली तिथे. हां.
आणि ती खाते नंबर घेतला का?
खाते नंबर घेतो की.
पण बँकच बंद झाली तर हां जास्त कर्ज परत उघडते. अयो, एका हा बोटाला नेल पेंट लावत राहिले.
बरं लावतो.
चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. इथनं निघाल्यापासून माघारी येईपर्यंत बस. ओके, हे बी व्हिडिओ आवडला असेल तर बरं, ड्रेस छान कोणाचा आहे दोघापैकी सांग, नक्कीच सांगा. रेशमाने हो का, पण खरंच मॅचिंग मॅचिंग केले हो. कानातलं काळ आणि ड्रेस बी काळा, केस काळी, चप्पल बी काळी, मोबाईल बी काळा. पण एका बोटाला डकपालीच राहिली तिथे, लावून दे तिला.